Gavakadil Vat या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मे महिन्याचं शेवटचा दिवस चालू आहे, शेवटचा आठवडा चालू आहे आणि यामध्ये पाऊस पडतोय. वातावरण जर बघितलं तर सगळीकडं पावसाचं वातावरण आहे. सलग दहा दिवस पाऊस पडून झालेले आहे आणि या पावसानंतर सर्वत्र आपल्या ह्या परिसरामध्ये रानभाज्या मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. पहिल्या पावसानंतर ह्या रानभाज्या आपल्याला उपलब्ध होतात. आपण नेहमी इतर ज्या काही आपल्या भाज्या आहेत ह्या खात असतो, परंतु रानभाज्या ह्या दुर्मिळ आपल्याला कधीही खायला मिळत नाही आणि त्या वर्षाकाठी आपण खाल्ल्याच पाहिजे. मग त्यासाठी आपल्याला जे काही करावं लागेल, रानामध्ये जरी जावं लागत असेल तरी आपण गेलं पाहिजे. अशीच एक दुर्मिळ रानभाजी ती आहे बडद्याची भाजी. आता बडदा हे जे नाव आहे, हे नाव जुन्या पिढीतील लोकांना सगळ्यांना माहिती आहे ह्या रानभाज्यांचं नाव. पण आताची जी नवीन पिढी आहे ना, या नवीन पिढीला ह्या रानभाज्या ज्या आहेत त्यांनी बघितलेल्या पण नाहीत आणि खाल्लेल्या पण नाहीत. पण जुन्या पिढीतील लोकांनी त्या सगळ्या बघितलेल्या आहेत, खाल्लेल्या आहेत. तसंच आज आपण तशीच एक रानभाजी मी तुम्हाला आज दाखवणार आहे आणि त्याची रेसिपी म्हणून पण बघणार आहोत. ती रानभाजी म्हणजे बडदा. त्यासाठी आपल्याला असं पुढं जायचं आपल्याला बघत बघत. हे बघा इकडे, इथं दाखवा, हे बघा पहिल्यांदाच इथं आपल्याला भेटलेले अशा पद्धतीचे असते जवळून. ही आहे बडद्याची भाजी. ही पहिल्या पावसानंतरच आपल्याला मिळते. हे नंतर कशी बनवायची, चुलीवरती बनवणार ते आपण नंतर बनवणार आहे. आता तोडून घेऊयात, नंतर आपल्याला ती कट करावी लागणार आहे. अजून शोधूयात आपण. आले का? आपल्याला ते शोधावे लागतात. हे बघ, हे बघ, दिसलं का? अगदी कोवळी लुसलुसीत अशी बडद्याची भाजी आपल्याला मिळते. खरं तर पूर्वीची लोकं ज्यावेळेस भाज्या जास्त उपलब्ध नव्हत्या त्यावेळेस अशा ह्या रानभाज्या सगळीकडे बनवत होते आणि रानभाज्या खाल्ल्यामुळे अगदी शरीर तंदुरुस्त होतं. कुठल्याही प्रकारे ह्या भाज्यांना ह्या जंगलामध्ये काही तिथं रासायनिक खतं वापरले जात नाही. अगदी नैसर्गिकरित्या आपल्याला ही भाजी मिळते. फक्त वर्षाकाठी एकदाच मिळत असते. हा, तर काही ठिकाणी आपल्याला अडचणीमध्ये ही भाजी मिळून जाईल. हे बघा इकडं आहे, इथं एक आहे, दिसले का? इथं पण आहे.
तर आपल्याला एवढी भाजी भेटलेली आहे. अजून आपण पुढे शोधत जाणार आहोत.
पाण्याला म्हणा जा तिकडे.
दिसते का? लांबूनच दाखव. ओके, ते बघा, ते बघा, अगदी कोवळी अशी भाजी आहे. पाऊस पडल्यानंतर आपल्याला मिळते. तर चला आता आपण ही बडद्याची भाजी कशी बनवायची ती बघूयात. चुलीवरची रेसिपी बनवूयात.
ओके. बडद्याची जी भाजी आहे ही आपल्याला सर्वप्रथमतः बारीक अशी कट करून घ्यावी लागेल. अशा पद्धतीने ती कट करावी लागते. म्हणजे आपण पालकची भाजी ज्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी व्यवस्थित बारीक कापत असतो तशीच ही भाजीसुद्धा आपल्याला कट करून घ्यावी लागते. त्यानंतर चुलीवरती मातीचं भांडं ठेवलेलं आहे, कारण बडद्याची भाजी ही मातीच्या भांड्यामध्ये अतिशय अप्रतिम होते. ती सर्वप्रथमतः आपण ह्या मातीच्या भांड्यात शिजायला घालतोय चुलीवरती, पण ती शिजायला टाकलेली. तर शिजायला सुरुवात झालेली आहे. बघूयात, हे बघा जवळजवळ शिजत आलेली आहे ती आणि शिजल्यानंतर अशी झालेली आहे. आता आपल्याला या भाजीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी आपल्याला दिसत असेल एक दगड आहे, तो निखाऱ्यावरती तापवला होता. आपण दगडाची फोडणी देणार आहोत. जनरल आपण वेगळी फोडणी देतो, परंतु इथं दगडाची फोडणी अगदी जुन्या पद्धतीने ही फोडणी कशी देतात, अजूनही गावाकडे ही फोडणी दिली जाते, त्याच्यामुळे चव अप्रतिम लागते. बघा त्या फोडणीवरती लसूण, जिरा आणि मोहरी टाकलेले आणि वरून आपण त्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत आणि तेल टाकल्यानंतर तो तडका आपण देणार आहोत. त्याच्यामुळे भाजीची जी चव आहे ती अप्रतिम अशी होणार आहे. तर बघा म्हणजे इतका दगड तापलेला आहे की उकळायला सुरुवात झालेली आहे. पाच ते दहा मिनिटं झाल्यानंतर सुद्धा बघा दहा मिनिटं झालेत तरी फोडणी जर बघितली तर अजूनही आपल्याला उकळताना दिसत असेल. त्याच्यामुळे तडका अगदी अप्रतिम बसलेले आणि ही आपली भाजी गावरान तयार झाली.